नमस्कार, पूनम्स किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त सर्वांच्याच आवडीचे गरमागरम बटाटे वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. बटाटे वडे करण्यासाठी बघा मी इथं अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. ते आता आपण उकडून घेऊया कुकरमध्ये. बटाटे बघा 2 शिट्ट्या करून मी अशा पद्धतीने उकडून साल काढून बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण या बटाट्याला फोडणी घालून घेऊया. त्याच्यासाठी कढईमध्ये 1 पळी तेल घातलेलं आहे, अर्धा चमचा जिरे घातले, अर्धा चमचा मोहरी घातली, नंतर कढीपत्त्याची 4 ते 5 पाने घातली आणि मिरची, लसूण आणि आलं याचं वाटण केलेलं ते सुद्धा याच्यामध्ये घातलं. हे चांगलं मिक्स करून घेतलं तेलामध्येच. आलं घातल्यामुळे आपल्या बटाट्याची भाजी खूप छान लागते, त्याच्यामुळे आलं तुम्ही नक्की घाला. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली. हळद घातल्यानंतर आता आपण उकडून घेतलेले बटाटे होते ते सुद्धा घातले. बटाटे घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं कढईमध्येच आणि याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. चवीपुरतं मीठ घातल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. पुन्हा एकदा चांगली भाजी मिक्स करून घ्यायची. आता आपण ही भाजी खाली काढून घ्यायची एका डिशमध्ये थोडीशी गार होण्यासाठी. भाजी बघा 5 मिनटं चांगली गार झालेली आहे. आता आपण याचे गोळे करून घेऊया बटाटे वडे करण्यासाठी. तर बघा याच्यातीलच एक गोळा घेतलेला आहे मी असा आणि असा गोल करायचा आणि हाताने थोडासा चपटा करायचा. अशाच पद्धतीने सर्व बटाट्याच्या भाजीचे आपण गोळे करून घेऊयात. अशा पद्धतीने बघा मी बटाट्याच्या सर्व भाजीचे गोळे करून घेतलेले आहेत. अर्धा किलो बटाट्यामध्ये म्हणजे इथे 9 गोळे तयार झालेले आहेत मध्यम आकाराचे. आता आपण वडे करण्यासाठी पीठ मळून घेऊया. त्याच्यासाठी मी 1.5 वाटी बेसन पीठ इथं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा ओवा हाताने थोडासा क्रश करून घातलेला आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा. नंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघा याचं सरसरीत पीठ मळून घ्यायचं आहे. आता बघा इथं मी चमच्यानेच पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्हाला हाताने मळायचे असले तर तुम्ही हाताने सुद्धा मळू शकता. पीठ आपलं मळून झालेलं आहे. आपले गोळेसुद्धा बनवून तयार झालेले आहेत. आपण आता ते वडे करायला घेऊया. त्याच्यासाठी कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं तापलं की आपण याच्यामध्ये अशा पद्धतीने वडे सोडायचे. पिठामध्ये थोडेसे गोळे बुडवायचे आणि अशा पद्धतीने आपण वडे करून घ्यायचे आहेत. वडे टाकल्यानंतर लगेच उलटायचे नाहीत. 1-2 मिनटं झाले की आपण हे वडे उलटून घ्यायचे आणि दोन्ही बाजूने चांगले सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. तर बघा इथं 2 मिनटं झालेले आहेत. दोन्ही बाजूने मी वडे चांगले तळून घेतलेले आहेत. आता आपण हे वडे एका डिशमध्ये काढून घेऊयात. आणि बघा राहिलेले वडेसुद्धा आपण अशाच पद्धतीने तळून घेऊयात. किती छान आणि मस्त वडे झालेले आहेत आपले. तर बघा वडे म्हणल्यानंतर आपल्याला मिरचीसुद्धा हवीच, तर मी अशा पद्धतीने मिरच्यासुद्धा इथं तळून घेतलेल्या आहेत. बघा किती छान आणि मस्त गरमागरम वडे तयार झाले आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.